सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा पुन्हा एकदा राजकीय वादळाच्या केंद्रस्थानी आले आहे. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचे ओएसडी सिद्धार्थ भंडारे यांच्यावर तब्बल साडेचार कोटी किमतीची चौदा एकर शेती बेकायदेशीररित्या हडपल्याचा धक्कादायक आरोप पुढे आला आहे. बुलढाण्यातील तारे कुटुंबाने पत्रकार परिषद घेऊन हे गंभीर आरोप केले असून या प्रकरणाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. राहुल तारे यांच्या नावावरची अठ्ठावीस एकर वडिलोपार्जित सामायिक शेती डोंगर खंडाळा येथे असून तिचे तेवीस पेक्षा अधिक वारसदार आहेत. मात्र त्यातील केवळ आठ वारसदारांनी गुपचूप चौदा एकर शेती साडेचार कोटी रुपयांना छत्रपती संभाजीनगर येथील महेंद्र राऊत यांना विकल्याचा आरोप करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे हा महेंद्र राऊत हे ओएसडी सिद्धार्थ भंडारे यांचे मावस भाऊ असल्याचा दावा करण्यात आला आहे. व्यवहार करताना उर्वरित वारसदारांची संमती न घेता दुय्यम निबंधक यांच्या मदतीने नियमबाह्य हा व्यवहार पार पाडल्याचा आरोप तारे कुटुंबाने केला आहे. तसंच तत्कालीन बहुचर्चित भ्रष्ट मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे यांनी हरकती असूनही या जमिनीची नोंद महेंद्र राऊत यांच्या नावावर केल्याचे आरोप आहेत. संपूर्ण कारवाई ही सिद्धार्थ भंडारे याच्या दबावाखाली झाल्याचा आरोप करत तारे कुटुंबाने संबंधित अधिकाऱ्यांचे कॉल डिटेल्स तपासण्याची मागणी केली आहे. आजच मंत्री संजय शिरसाट बुलढाण्यात येत असल्याने या प्रकरणाचा तिखटपणा वाढला आहे. न्याय देणारे मंत्रीच आहेत तर त्यांनी प्रथम त्यांच्या ओएसडी सिद्धार्थ भंडारे यांना पदमुक्त करून निष्पक्ष चौकशी करावी अशी भावनिक मागणी तारे परिवाराने केली आहे. या प्रकरणामुळे संतापाची लाट उसळली असून सर्वांचे लक्ष आता मंत्री शिरसाट यांच्या भूमिकेकडे लागले आहे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
नमस्कार, मी राहुल तारे. बुलढाणा तालुक्यामध्ये डोंगरखंडा या ठिकाणी आमची सामायिक मालकीची डोंगरखंडा या ठिकाणी अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकर शेती आहे. त्या शेतीच्या बाबतीत आम्ही सातबाऱ्यावरती तेवीस चोवीस नाव आहेत सातबाऱ्यावरती आणि त्या शेतीच्या बाबतीत कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट प्रकरण चा चालू आहे आणि त्या त्या प्रकरण चालू असताना देखील आणि त्या प्रकरण ते चालू अस आहे म्हणून आम्ही दुय्यम निबंधक या कार्यालयात त्याची लीज पेंडन्सी ॲग्रीमेंट करून ठेवलेलं आहे. दोन हजार तेवीस सालीच केलेलं आहे त्याचं. आणि त्याची लीज पेंडन्सी ॲग्रीमेंट केलेलं असताना देखील पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुय्यम निबंधक सागर पवार यांनी आमच्यातल्या सातबाऱ्यातल्या आठ लोकांनी चौदा एकर खरेदी करून दिली. हे असताना देखील खरे त्यांची खरेदी त्यांनी करून दिली. ती खरेदी महेंद्र नारायण राऊत याच्या नावाने करून दिली आहे. तो महेंद्र नारायण राऊत हा सिद्धार्थ भंडारे हा जो सामाजिक न्यायमंत्री आहे शिरसाट साहेब यांचा ओ एस डी आहे हा. आणि विशेष म्हणजे तो पण छत्रपती संभाजीनगरचाच रहिवासी आहे आणि शिरसाट साहेब हे छत्रपती संभाजीनगरचेच रहिवासी आहे. आणि हे असताना सुद्धा आपण सरकारी कुठल्याही योजनेसाठी जातो तर सरकार प्रत्येक गोष्टीसाठी संमती मागतं. आमच्या बाकीच्या सातबाऱ्यातल्या सतरा अठरा इतर इतर कोणत्याही लोकांची कुठलीच संमती या खरेदीसाठी नाही आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.